राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार आज Latur च्या जळकोट आणि उदगीर या परिसरातल्या अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करतायत. दादा स्वतः माझ्यासोबत आहेत. दादा, आज तुम्ही सगळे मतदारसंघामध्ये फिरलेले आहेत, काय नेमकी शेतकऱ्याची अवस्था आहे आता?
एकतर शेतामध्ये असणारं शेतकऱ्याचं जे पीक आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे करावे लागतील, सरसकट मदत ही शेतकऱ्याला द्यावी लागेल. या सरकारने काय केलं की इलेक्शन जसं झालं तसं अनेक जी आर त्यांनी बदललेले आहेत. तर दोन महत्त्वाचे जी आर बदललेले आहेत, ते म्हणजे पीक विमा. पीक विमामध्ये पाच निकष होते, ट्रिगर होते, त्यातले चार ट्रिगर त्यांनी काढलेले आहेत आणि या चार ट्रिगरमध्ये सगळ्यात जास्त पैसा शेतकऱ्याला मिळत होता. सोयाबीन शेतकऱ्याला म्हणजे चार ट्रिगर ठेवले असते स सरकारने तर आता सोयाबीन शेतकऱ्याला एक्कावन्न हजार मिळाले असते, कपाशीच्या शेतकऱ्याला चोपन्न हजार मिळाले असते, तुरीला तीस एक हजार मिळाले असते, उडीदला बावीस हजार मिळाले असते. आणि हे ट्रिगर चार काढल्यामुळे शेतकऱ्याला आता एक रुपया मिळणार नाही. म्हणून आम्ही सरकारला मागणी करत आहोत की आमच्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत या अवकाळी पावसामुळे आणि नंतरच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे, तीस लाख हेक्टरवर नुकसान गेल्या एका महिन्यात झाले आणि चार महिन्याचं नुकसान बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये साठ लाख हेक्टरचं झालं आहे. सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, कारण का शेतकऱ्याकडे पैसाच राहिला नाही. तुम्ही इलेक्शनच्या आधी शब्द दिला होता, इलेक्शन झालेलं आहे आणि आज आमचा बळीराजा अडचणीत आहे. त्यामुळे सरसकट कर्जमाफी होणं, ओला दुष्काळ जाहीर करणं, कारण का ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर मुलांच्या फी असतात, येण्याजाण्याचा खर्च असतो, हा सगळं तिथं सरकारकडनं केला जातो, नाही तर माफ केला जातो, तिथं मदत तिथं होत असते. आणि आमच्या मजुरासाठी सुगीचे दिवस असताना आता त्यांना हाताला काम नाही, शेतात पीक नाही, मग मजुराला आज खूप मोठं संकटाला तोंड द्यावं लागणार आहे, त्या मजुराला सुद्धा मदत तिथं झाली पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टींकडे आम्ही लक्ष देत असताना सरकार वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये व्यस्त आहे, याच्याकडे नक्कीच ते लक्ष देतील असं आम्हाला वाटतं.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी विरोधकाकडून होते आहे. ओला दुष्काळ कसा जाहीर होईल, मागणी कशी करा?
आता मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा व्हिडिओ आणि पत्रसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना घशाला कोरड पडेल तेवढं तुम्ही मोठ्या आवाजात काय म्हणत होता की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. हे कधी दोन हजार एकवीसची कदाचित गोष्ट असेल, बावीसची गोष्ट असेल, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं. आता तुमचं सरकार आलं आहे, त्यावेळेस तुम्ही बोललात, ते व्हिडिओ पुरावे आम्ही टाकलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पत्र उद्धव ठाकरे साहेबांनी दिलं, तेही आम्ही दिलेलं आहे. मग ओला दुष्काळ असा विषय जर नसेलच, मग त्यावेळेस तुम्ही मागण्या कशाला करत होता? मग त्यावेळेस तुम्ही घ घसा कोरडा कशाला करत होता? मग तेव्हा तुम्ही दिखावा करत होता का खोटं बोलत होता का आत्ता तुम्ही खोटं बोलताय? हे मात्र देवेंद्र फडणवीसांनी तिथं सांगावं. या खोटेपणामुळे नुकसान गरिबाचं होतंय. आज हे जे काय शेतकरी अडचणीत आले, साठ लाख हेक्टरचे शेतकरी, त्यांचं वर्ष कसं जाईल हे त्यांनासुद्धा आता सुचत नाही आहे. किती मदत सरकारकडनं दिली जाते हे त्यांना अजून माहीत नाही. त्यामुळे काही शेतकरी दुर्दैवाने आत्महत्यासुद्धा विचार तिथं करत आहेत. त्यामुळे फार वाईट परिस्थिती आहे. पण सरकार या शेतकऱ्यांकडे मजुरांकडे लक्ष जाऊ नये म्हणून मध्येच I love Mohammed, I love Mahadev असं कोणतरी त्यांचे कार्यकर्ते मुद्दे काढतात. लोकांचं कुठंच काय मत नाही. लोकांचं मत आहे इथं हिंदू खतरे में आलाय, इथं मुस्लिम अडचणीत आलेला आहे, इथं ओबीसी अडचणीत आहे, हिंदू मराठा अडचणीत आहे, एस सी एस टी सगळेच अडचणीत आहे. इथं बहुजन समाजाचे सर्व लोक अडचणीत आहेत. पण मध्येच हे मुद्दे काढून तुम्ही मीडिया, एकदम मराठी मीडियाचे अभिनंदन करतो की तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे मजुरांचे मुद्दे खूप प्रामाणिकपणे तिथं मांडले. पण मग हे मध्येच मुद्दे आणून कुठे ते लक्ष बाजूला सारण्यात मोठ्या नेत्यांबद्दल तिथं बोलतात आणि त्यामुळे सुद्धा कुठे ते लक्ष दुसरीकडे जावं असा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडे केला जातो असं आमचं ठाम मत आहे.
राज्याचे मुख्यमंत्री राज्यातल्या शेतकऱ्यांचं फसवणूक करतायत ते वेगवेगळ्या अँगलनं.
सरकारच शेतकऱ्याची फसवणूक करते. मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला हजारो कोटी रुपये द्यायला तुमच्याकडे पैसा आहे. मग जेव्हा इथं असणारे मराठी मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरचे एक लाख कोटी रुपये तुम्ही थकवले ते द्या असं आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा म्हणतात पैसाच नाही. जेव्हा आम्ही शेतकऱ्याला मजुराला मदत करा म्हणतो तुम्ही म्हणता पैसाच नाही. म्हणजे गरिबाला मदत करायला तुमच्याकडे पैसा नाही, तुमच्या तिजोरीत तिथं मोकळी आणि कॉन्ट्रॅक्टरला हजारो कोटी रुपये द्यायला मात्र तुमच्याकडे पैसा आहे. हे फसवं सरकार आहे, कुठेही शेतकऱ्याला विश्वासात घेत नाही. सत्ता यूज तर गोड बोलले, सत्ता आल्यानंतर आता त्यांना काही फरक पडत नाही. आता मुख्यमंत्री साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे, त्यावेळेस तुम्ही म्हणत होता कर्जमाफी केली पाहिजे, इलेक्शनच्या आधी म्हणला कर्जमाफी झाली पाहिजे, आता इलेक्शन झालं तुम्ही म्हणता योग्य वेळ बघू, म्हणजे काय दोन हजार सत्तावीसपर्यंत तुम्ही थांबणार आहे का अठ्ठावीसपर्यंत? दिवसाला आठ आत्महत्या शेतकरी करत आहेत. जर तुम्ही चार वर्ष थांबणार असाल तर बारा हजार शेतकरी आत्महत्या करतील, पूर्णपणे जबाबदार मग देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे.
राज्यातील आणि Latur जिल्ह्यातील शेतकऱ्याला काय आव्हान करतात?
एकतर काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार दुर्दैवाने तिथे येत आहेत, त्यामुळे मी त्यांना विनंती करतो की आपल्या परिवाराचा विचार आपल्याला करायचा, भविष्याचा विचार करायचा आहे. जर चुकून असा विचार कोणाच्या मनामध्ये येत असेल तर कृपा करून तुम्ही तो विचार मनामध्ये आणू नका. तुमच्या सर्वांसाठी सामान्य लोक आता रस्त्यावर यायला तयार आहेत, आम्ही सर्वजण रस्त्यावर यायला तयार आहेत. दहा बारा तारखेपर्यंत आपण वाट बघू सरकार काय घोषणा करते. जर बारा तारखेपर्यंत घोषणा झाली नाही तर पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं की लोकांच्या हितासाठी रस्त्यावर उतरावं लागेल आणि जोपर्यंत शेतकरी आणि मजूर आणि कष्टकरी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा तसाच कायम आम्ही चालू ठेवू आणि भरीव मदत ही सरकारकडनं सरकारला गुडघ्यावर आणून त्यांच्याकडनं घेऊच.
एकंदरीत शेतकऱ्यांसाठी बारा तारखेपर्यंत मोठा निर्णय घेण्यात यावा, अन्यथा या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. Ajay Ghodke, Jai Maharashtra news, Jalkot, Latur.